नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर आणि कर्मचारी यांच्या मनमानीला कंटाळून गावकऱ्यांनी अखेर वैद्यकीय अधिकारी यांच्या केबिनला ठोकले टाळे. पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर व कर्मचारी यांच्या मनमानी कारभाराला वैतागून दिनांक जून 28 शनिवारी रोजी गावकऱ्यांकडून अक्षरशः वैद्यकीय अधिकारी यांच्या केबिनला टाळे ठोकण्यात आले. आज सकाळी 8:30 वाजल्यापासून बोरगाव येथील रुग्ण आपल्या बाळाच्या उपचारासाठी आल्या होत्या, परंतु 10:30 वाजेपर्यंत त्यांना त्यांच्या छोट्याशा बाळाला कुठलाच उपचार मिळाले नसल्याचे गावकऱ्यांच्या लक्षात येताच काही वेळातच गावकरीकडून संताप व्यक्त करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार या प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत एकूण 24 गावे येतात व या ठिकाणी एकूण 13 कर्मचारी नियुक्त आहेत. तरी देखील आज रोजी 10:30 वाजता फक्त शिपाई आणि नर्स हे दोनच कर्मचारी हजर असल्याचे आढळून आले. यावेळी गावकऱ्यांनी तक्रारी बोलून दाखवल्या. यावेळी कर्मचाऱ्यांचे हलचल रजिस्टर गावकऱ्यांनी तपासले असता एप्रिल 20 नंतर यामध्ये कुठल्याच कर्मचाऱ्यांची नोंद नसल्याचे आढळून आले. अशा प्रकारे बेजबाबदार कारभारामुळे गावकरी संतप्त झाल्याचे आढळून आले. त्याचप्रमाणे एकही वैद्यकीय अधिकारी मुक्कामी राहत नसून रात्री बेरात्री बाळंतपणासाठी आलेल्या महिलांची प्रचंड गैरसोय होत असते. अशा अनेक समस्याला वैतागून गावकऱ्यांनी अखेर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या केबिनला कुलूप ठोकले आहे व इतर रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून औषध वितरण कक्ष व OPD यांच्या केबिनला मात्र टाळे लावण्यात आले नाही. कदाचित नियुक्त असलेल्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शहा या रजेवर असल्याने अशी गैरसोय होत असल्याचेही गावकरी बोलत होते. यावेळी छावा महाराष्ट्र सेनेचे अध्यक्ष किशोर पाटील शिरवत, साईनाथ कर्डिले, ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते मनेश आव्हाड, संजय मरकड, विकास शिसोदे, ज्ञानदेव शिरवत, जालिंदर एरंडे, गणेश शिंदे, मोहीम पठाण, रईस शेख, ईश्वर शिंदे, महेंद्र भागवत, रामनाथ बेडके आदीसह गावकरी हजर होते. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.
हा, ते ठीक आहे ना.
हॅलो.
तोवर लोक ते थांबते ना.
आपला प्राथमिक आरोग्य केंद्राचा जे कर्मचारी आहेत, जे वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांचा टायमिंग काय आहे? वेळ?
9 वाजता यायला पाहिजे.
9चा टायमिंग आहे. अजून कोणाचा पत्ता नाही तुम्हाला?
दोघं जण आहे.
एकूण किती कर्मचारी? सिस्टर?
एक सिस्टर आहे इथं, म्हणजे नर्स.
त्या रात्री होत्या, डे नाईट.
नाही, वैद्यकीय अधिकारी.
नाही, वैद्यकीय.
एकूण किती कर्मचारी?
एकूण किती कर्मचारी आहेत काही सांगता येईल?
सांगता येईल ना त्यांना, सांगा.
हा, 13 13 असते, 13-14.
13 असते.
13 पैकी आज किती आहे?
इथं रोज किती हजर पाहिजे?
सगळेच पाहिजे.
सगळेच पाहिजे. आता सध्या फक्त इथं दोन कर्मचारी आहेत.
दोन आहे.
मेडिकल ऑफिसर
आणि विशेष म्हणजे एक छोटंसं बाळ घेऊन या ठिकाणी या ताई आलेल्या आहेत. गेल्या म्हणजे 8:30 वाजल्यापासून ते आलेले आहेत. त्यांच्यासोबत
सासरे.
सासरे.
सासरे आहे. हे छोटंसं बाळ घेऊन या. आणि विशेष म्हणजे या दवाखान्याच्या अंतर्गत एकूण 24 खेडे आहेत. इतकी मोठी या प्राथमिक आरोग्य केंद्रावर जबाबदारी असताना सुद्धा इथं कोणी येत नाही. सध्या कॅबिनमध्ये आपण बघतोय वैद्यकीय अधिकारी आलेले नाहीत. याला नेमकं जबाबदार कोण? या ठिकाणी ढाकेफळ येथील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत आणि ते या गोष्टी विचारणार आहेत.
पुढे विकास पाटील बोल.
तर याबद्दल या दवाखान्याला ते टाळा लावण्याचा त्यांचा मानस आहे. तर नेमकं त्यांची काय तक्रार आहे, काय म्हणणं आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
आज ढाकेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर इथं 13 कर्मचारी आहे, पण सतत 2-3 कर्मचारी हजर असतात, बाकीचे ट्रेनिंग आहे असं बोलून दांडी मारण्याचा प्रयत्न म्हणा किंवा त्यांचं कर्तव्य बजावण्याचं काम ते करत नाही. तर येणाऱ्या आज आम्ही ढाकेफळ गावकऱ्याच्या वतीनं कंपल्सरी आम्हाला एक एमओ देण्यात यावा ही मागणी घेऊन आज आम्ही आरोग्य केंद्राला टाळं ठोकणार आहोत.
ठीक.
काल काल
काय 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 म्हणणं आहे?
नाही नाही, पण आज कोणी आलंच नाही, त्याच्यात दिलेलं नाही आज काही.
ठीक 9 वाजता एक डिलिव्हरी पेशंट आला असता, डिलिव्हरी पेशंट आले असता एकही एमओ हजर नव्हता हॉस्पिटलला. आणि जो कोण सिस्टर होती त्यांनी म्हणे आमची ट्रेनिंग आहे, मी ट्रेनिंगला चालले, तुम्ही बिडकीनला घेऊन जा. आता इथं जास्त आदिवासी भागातील लोक असते, कोणी धरणाकडे राहतं, कोणी शेतात राहतं, त्यांना कशाची माहिती नाही. आणि ते जर इथं घेऊन आले तर ऐन वेळेस कुठं इथं ॲम्ब्युलन्स पण उपलब्ध नाही, नादुरुस्त झालेली ॲम्ब्युलन्स. मग दवाखाना काय कामाचा ढाकेफळमध्ये?
म्हणजे हा दवाखाना केवळ शोभेची वस्तू झाली असं म्हणायचं आहे. बरं, आता पुढचं काय काय म्हणणं आहे? म्हणजे काय काय तुम्ही
कालच आणले ना.
याच्यावर तुमचं काय निर्णय काय घेणार आहे? काय अधिकारीशी तक्रार करणार आहात, वैद्यकीय अधिकारी तक्रार करणार काय?
आमची या ठिकाणी एकच मागणी राहणार आहे की गावकऱ्याच्या वतीनं आम्ही दवाखान्याला टाळं लावणार आहोत आणि ज्या वेळेस आम्हाला कंपल्सरीसाठी डे नाईटसाठी मेडिकल ऑफिसर इथं उपलब्ध पाहिजे, कोणीतरी कधी पण आलं ना उपचार सर्वसामान्याला भेटले पाहिजे आणि जोपर्यंत ते उपचार भेटणार नाही तोपर्यंत अधिकारी तोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही ते टाळं उघडणार नाही.
करा की या म्हणून.
बिलकुल औषध उपचार मिळणं हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि तो हक्क आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे.